Hi hello नमस्कार, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचं थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आजचा आपला हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर हो, खूप सारे सण चालू झालेले आहेत. इंडिपेंडन्स डे झाला, रक्षाबंधन झाली आणि आता गोपालकाला ग कृष्ण जन्माष्टमीसुद्धा आलेली आहे सोमवारी. तर आपण आपल्या मुलांना छान असं गेटअप करून देतो स्कूलमध्ये, त्यांना छान असे कृष्णा वगैरे कान्हा वगैरे आपण बनवून देणार आहोत. आणि इंडिपेंडन्स डेला पण आपण खूप छान गेटअप करून दिलं होतं. रक्षाबंधनला आपण आपण स्वतःसुद्धा खूप छान फोटोज काढले होते. तर हो, आजकाल असं आहे की सण आला म्हणजे फोटो आणि व्हिडिओ हे येतातच. आणि आधी तसं काही नव्हतं, फोटोज पण काढत नव्हते, काही नाही होते. पण आत्ता फेस्टिवल म्हटलं किंवा किंवा काही असू द्या, आपण फोटोज हे काढत असतो. तर आपले मुलंसुद्धा एखाद दिवशी खूप असे छान बसलेले असतात किंवा काहीतरी करत असतात, तरी आपण पटकन व्हिडिओ काढतो त्यांचा किंवा त्याचा फोटो काढून घेतो. तर असं मेमोरीज वगैरे आपण सेव्ह करत चाललेलो आहोत. आधी तसं काही नव्हतं, पण आता खरंच त्याचं वेड लागलेलं, सगळ्यांनाच वेड लागलेला आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. आणि छान आहे, पण त्या मेमोरीज बघितल्या की तो क्षण पूर्ण असा आठवतो आपल्याला. तर जेव्हा आपण असे फोटोज काढतो, व्हिडिओ काढतो, तर आपल्याला तर खूप जणं व्हॉट्सअपला त्याला छान असं सॉंग्स देतात, आपल्या आवडीचं जे आपल्याला वाटेल ते आपण सॉंग्स आपण त्याला देऊ शकतो. तर खूप जणं तसे करतात, पण काहींना ते जमत नाही, तर ते फक्त व्हिडिओ टाकून देतात किंवा फोटोज ठेवून देतात, अपलोड करून देतात. तर असेच असंच ज्यांना कोणाला असं फोटोज किंवा व्हिडिओला सॉंग्स देता येत नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे खरं तर. आणि हो, मलासुद्धा येत नव्हतं. जेव्हा मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं तेव्हापासून मला ते जमायला लागला आणि मी टाकायला लागले. नाहीतर मीसुद्धा खूप सारे फोटोज लव्हर किंवा व्हिडिओ लव्हर्स आहे. मलासुद्धा खूप फोटो काढायला आवडतात, व्हिडिओज काढायला आवडतात. पण मला आहे ना तेव्हा असं व्हिडिओला सॉंग्स वगैरे देता येत नव्हतं. मी खूप ॲप्स सर्च केले की सॉन्ग कसं डाउनलोड करू मी आणि कसं मी तो व्हिडिओ बनवू किंवा कसं ते सॉन्ग त्या व्हिडिओला किंवा फोटोजला देऊ, तर ते कळत नव्हतं. कधी कधी व्हिडिओ म्हणजे म्युझिक डाउनलोड झालं, सॉन्ग डाउनलोड झालं, पण ते त्याला मला म्हणजे त्या फोटोला देताच येत नव्हतं. म्हणजे आपण म्हणतो ना की त्या म्हणजे त्या व्हिडिओला ते सॉंग्स लावताच येत नव्हतं मला. तर ना व्हॉट्सअप स्टेटस हे चेक करतात सगळे, म्हणजे सगळेजण व्हॉट्सअप स्टेटस चेक करतात. तर सकाळ झाली की आपलं असतं पहिल्यांदा स्टेटस चेक करायचं आणि त्यामध्ये ना खूप जण असे छान छान व्हिडिओला सॉंग्स देतात, त्यांचे फोटोज ठेवतात, फोटोंनासुद्धा सॉन्ग देतात.
तर फिफ्टी पर्सेंट मी म्हणते की खूप जणांना हे येतं, पण जवळजवळ आहे ना फिफ्टी पर्सेंट लोकांना किंवा माझ्या मैत्रिणींना, भावांना किंवा माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला, काही काही जणांना खरंच नाही जमत कुठून song Download करायचा, कोणता ॲप्स डाऊनलोड करायचा. तर असे खूप सारे ॲप्स आपल्या प्ले स्टोअर आहेत, पण आपल्याला ते जमत नाही कसं करायचं. तर हो, तर असाच एक छोटासा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत आले आहे. तर तुम्हाला जे कोणतं सॉंग्स तुम्हाला आवडतं तर ते तुम्ही डाऊनलोड करू शकता आणि तुमच्या फोटोज असो, व्हिडिओला असो, तर तुम्ही ते कसं लावू शकता तर ते मी आज सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ बनवायचा एकच माझा हे होतं की काय झालं ना, मी स्वतः खूप फोटो आणि व्हिडिओ काढायची, पण मला आहे ना त्या वेळेमध्ये जमतच नसायचं कसं song Download करू, कसं मी ते व्हिडिओ आणि फोटोजला लावून देऊ, तर ते काय मला कळतच नव्हतं. पण आत्ता मी शिकलेली आहे, तर म्हटलं मला येत येतच आहे तर मी ते तुम्हाला सांगावं, म्हणजे तुम्हीसुद्धा तुम्हाला आवडणारं तुमच्या मनपसंतीचं गाणं, तुम्हाला खूप खूप असं आवडणारं गाणं तुम्ही तुमच्या व्हिडिओला किंवा फोटोला लावू शकता. तर फक्त दोन मिनटं लागतात, काहीच लागत नाही, म्हणजे इतकी छोटीशी ही प्रोसेस आहे. म्हणजे दोन मिनटात ॲप डाऊनलोड करायचे आणि आपल्याला आवडणारं तिथं सर्च करायचं आहे आणि लगेच ते गाणं डाऊनलोड होतं. कुठे डाऊनलोड होतं, कुठून ते आपण अप्लाय करायचं तर ते पण सांगणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघत बघत असतानासुद्धा तुम्ही लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकतात, कमेंट करू शकतात. आणि हो, सबस्क्राईब केल्यावर तिथे एक घंटीचं आयकॉन असतं तर ते प्रेस करायचं, म्हणजे माझे जे काही नवनवीन व्हिडिओ असतील तर ते तुम्हाला नोटिफिकेशन येऊन आणि तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटतील. कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही आहे, कारण तुमची एक कमेंट मला खूप खूप आनंद देते, मला माझा दिवस खूप आनंदाचा जातो एक कमेंट आली तरीसुद्धा. तर कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि हो, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही ट्राय करून बघायचं आहे की खरंच होतं की नाही, आणि झालं तर आज तुम्ही ती प्रॅक्टिस करा, कसं डाऊनलोड करायचं, कोणता ॲप यूज करायचा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन की ते सॉन्ग, तुमचं आवडीचं सॉन्ग कसं तुम्ही तुमच्या व्हिडिओला देणार आहे किंवा फोटोजलाच देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. परत मला म्हणू नका की ताई ते डाऊनलोड नाही झालं किंवा हे नाही झालं, ते नाही झालं. तर आणि कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे तुम्हाला हा व्हिडिओ किती युजफुल ठरलेला आहे किंवा तुम्ही तुमच्या मनासारखं सॉंग्स हे डाऊनलोड केलं की नाही. तर चला आपण सुरुवात करूया. मेन स्क्रीनवर यायचं आहे आणि आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. तर कोणतंही ॲप आपण जेव्हा डाऊनलोड करतो तर आपण ते प्ले स्टोअरवरूनच करतो. तर इथे सर्च करायचं Vidmate.
सर्च केल्यावर इथे आलेलं आहे no result for Vidmate, here are some apps you might like. तर प्ले स्टोअरवर Vidmate हे ॲप भेटतच नाही, तिथे ते डाउनलोड ऑप्शन नाहीच आहे. तर आपल्याला ते जे Vidmate app आहे तर ते कुठे भेटेल, तर ते आपल्याला गुगलवर जायचं आहे, बॅकला जायचं आहे क्रोमवर, तिथे गुगल येतं, गुगलवर सर्च करायचं Vidmate app आणि लगेच त्याची लिस्ट येते. तर इथं आलेलं आहे Vidmate app. तर इथे बघू शकता तुम्ही फ्री डाउनलोड नाव, त्यावर क्लिक करायचं आणि ते छान डाउनलोड होतं आणि आपल्या मेन स्क्रीनवर ते येऊन जातं. ते झालं की विडमेटची थोडीफार सेटिंग असते, नंबर वगैरे टाकायचा, ती सेटिंग पूर्ण झाली का ते ओपन करायचं आपण. आणि ते झालं की आपल्याला जे कोणतं गाणं किंवा सॉंग्स हवं असेल ते इथे सर्च करायचं. आता कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे म्हणून मी इथं फक्त कृष्णा टाकलं तरी त्याचे खूप सारे ऑप्शन आले. तर मी ते कृष्णा फ्लूट रिंगटोनवर क्लिक केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि कोणतेही सॉंग्स हे जेव्हा आपण बघतो तर तेव्हा ही ॲड ही येतेच, तर ती बघायची. सॉन्ग हे चेक करून घ्यायचं की आपल्याला हे सॉन्ग हवं आहे की नाही. त्यानंतर बॅक करायचं तर ती पुन्हा लिस्ट येते आणि तिथे बॅक इकडे ह्या साईडला तुम्ही बघत असाल डाऊनवर्ड्स ॲरो आहे, त्याच्याखाली एक लाईन आहे, तर तिथे क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर म्युझिक आणि व्हिडिओ येतं. तर इथे तुम्हाला जर म्युझिक हवं असेल तर म्युझिकवर तुम्ही क्लिक करू शकता. M P three, M P four वगैरे असं आलेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये पण तसंच आहे, आपल्याला म्युझिक डाउनलोड करायचं आहे तर म्युझिकवर क्लिक करायचं आणि डाउनलोड हा ऑप्शनवर क्लिक करायचं. ते झालं की पुन्हा ॲड येते, ॲड बघायची, बॅकला जायचं. तर आता आपण हे जे सॉन्ग डाउनलोड केलं आहे तर ते कुठे भेटेल, तर सर्च करायचं, फाईलमध्ये जायचं. फाईलमध्ये गेलं की अशी छान फाईल ओपन होते. आपले जे कण आपण व्हिडिओज असो, फोटोज असो, ते सगळं येतात. तर आपण आता सॉन्ग्ज हे तर सॉन्ग जे आपण डाउनलोड केलं आहे तर ते ऑडिओमध्ये जायचं. ऑडिओमध्ये गेलं की तिथे तुम्हाला लगेच लिस्ट येते की आपल्या फाईल्समध्ये कोणकोणते सॉंग्स आहे. तर इथं लगेच आलेलं आहे Krishna flute ringtone. Song download झाल्यानंतर ते आपल्या फाईलमध्ये जाऊन सेव्ह होत असतं. तर एक ॲप यूज करून आपण आपल्या आवडीचं गाणं हे डाउनलोड करू शकतो. तर कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ? तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.